पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करण्यासाठी राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील सर्वच गावांमध्ये मागील चार दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे अतिवृष्टी निर्माण झाली आहे. यात पिकाचे मोठे प्रमाणात नुकसान झाले असून यामुळे सर्व शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. पूर्णा तालुक्यामध्ये मागील सतत चार दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे अतिवृष्टी निर्माण झाली आहे. यात तालुक्यातील सर्वच गावचे खरीप पिकांचे, त्यामध्ये सोयाबीन, कापूस तर फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतीला तळ्याचे स्वरूप आले असून त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. पिकांचे तात्काळ सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट यांच्याकडून करण्यात आली. यावेळी पूर्णा तालुका अध्यक्ष शहाजी साहेबराव देसाई यांच्यासह असंख्य कार्यकर्ते निवेदन देताना उपस्थित होते.
पूर्णा तहसील येथे मागच्या एक महिन्यापासून पूर्णा तालुक्यात ठिकठिकाणी अतिमुसळधार पावसामुळे जे अतोनात नुकसान झाले, त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी आणि शासनाने त्याचा सर्वे लवकरात लवकर करावा, हेक्टरी किमान पन्नास हजार रुपये द्यावेत, अशी एक निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट याच्या वतीनं आज तहसीलदार साहेब यांना देण्यात आलेलं आहे. मागच्या एक महिन्यापासून तालुक्यामध्ये ठिकठिकाणी सरासरीपेक्षा फार जास्त पाऊस झाल्यामुळं तालुक्यातला शेतकरी हा हवालदिल झाला आहे. त्याच्यामुळं आम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार गटाचे सगळे पदाधिकारी यांनी काल एकत्र बसून चर्चा केली की आपण तहसीलदार साहेबाला भेटून एक निवेदन देऊ आणि हवालदिल झालेल्या शेतकऱ्याला या ठिकाणी कशा पद्धती मदत करता येईल याच्यासाठीच आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तहसीलदार साहेबासोबत चर्चासुद्धा झालेली आहे. लवकरात लवकर तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले त्याचा सर्वे होऊन शेतकऱ्यांना आर्थिक मदत तात्काळ देण्याचं त्यांनीसुद्धा कबूल केलं आहे. आम्ही आमच्या स्तरावरसुद्धा अजितदादा पवार साहेबापर्यंत भेटून या संदर्भात निवेदनं देऊ आणि शेतकऱ्याला मदत मिळवून देऊ, एवढंच या ठिकाणी.
पूर्ण्याहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Purna, Parbhani.
Thanks for watching Ekmat Digital.